नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीमधील अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे question tag. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. विद्यार्थ्यांनो, question tag म्हणजे काय? तर question tag म्हणजे त्याला मराठीमध्ये संक्षिप्त प्रश्न असं म्हटलं जातं. याचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज करत असतो. कसा माहिती नाही आहे का? बघा आता आपण म्हणत असतो आज खूप गरम होतोय, हो ना? तर गरम होतंय हो ना, हो ना हा आपण छोटासा त्या वाक्याच्या शेवटी विचारलेला प्रश्न आहे. याचा अर्थ काय? तर मला गरम होतंय तर तुलाही गरम होतंय का? तर त्या प्रश्नावर त्या समोरच्याचं उत्तर आपण तेवढ्याच एका संक्षिप्त प्रश्नावर विचारत असतो. याचा अर्थ तो question tag असतो, म्हणजेच संक्षिप्त प्रश्न असतो. तर विद्यार्थ्यांनो, नेमका question tag म्हणजे काय किंवा question tag कशा पद्धतीने करायचा, कुठले नियम आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. question tag करण्यासाठी तुम्हाला टेन्स येणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनो, ग्रामरचा कुठलाही भाग तुम्हाला शिकण्या अगोदर तुम्हाला टेन्स येणं गरजेचं आहे. तर असाच question tagमध्ये टेन्सचा उपयोग कुठं होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघूयात विद्यार्थ्यांनो, question tag नियम काय आहेत ते. तर विद्यार्थ्यांनो, हे नियम तुम्ही कुठेही गेलात तर question tag बदलणार नाही किंवा या नियमानुसार केलेले वाक्य तुमचे कधीही चुकणार नाही. बघूयात question tagचा पहिला नियम काय आहे तो. विद्यार्थ्यांनो, question tagचा पहिला नियम आहे दिलेले वाक्य जसेच्या तसे लिहून घ्यावे. दिलेले वाक्य जसेच्या तसे लिहावे, जसेच्या तसे लिहावे. question tagचा दुसरा नियम आहे विद्यार्थ्यांनो, question tagचा दुसरा नियम आहे की वाक्यामध्ये जे पूर्णविराम आहे ते पूर्णविराम काढून तिथं स्वल्पविराम द्यावा. वाक्याच्या शेवटी वाक्यातील पूर्णविराम काढून, वाक्यातील पूर्णविराम काढून त्या ठिकाणी स्वल्पविराम द्यावा, स्वल्पविराम द्यावा. स्वल्पविराम म्हणजे कोमा. विद्यार्थ्यांनो, ज्या वाक्यामध्ये पूर्णविराम आलेला आहे तो काढून आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. त्यानंतर दिलेल्या वाक्यामधील जे सहाय्यकारी क्रियापद आहे, हेल्पिंग वर्ब आहे, ते घ्यावं आणि त्या वाक्य जर होकारार्थी असेल तर question tag नकारार्थी करायचा आहे, वाक्य जर नकारार्थी असेल तर question tag आपल्याला होकारार्थी करायचा आहे. तिसरा नियम आहे बघा, वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद घ्यावे. कोमानंतर वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद घ्यावे.
सहाय्यकारी क्रियापद घ्यावे. सहाय्यकारी क्रियापद कोणती हे तुम्हाला ओळखायला येणं गरजेचं आहे. तर सहाय्यकारी क्रियापद आहेत विद्यार्थ्यांनो am, is, are, was, were, can, could, may, might, must, do, did, does हे सर्व सहाय्यकारी क्रियापद आहेत, तर ते घ्यावे. त्यानंतर जर वाक्य होकारार्थी असेल तर question tag हा नकारार्थी होतो आणि वाक्य जर नकारार्थी असेल तर आपला question tag हा होकारार्थी असतो. त्याच्यानंतर बघा, सहाय्यकारी क्रियापदाच्या नंतर जर होकारार्थी असेल तर नकारदर्शक करावं आणि नकारदर्शक असेल तर होकारदर्शक करावं. नंतर वाक्यातील कर्ता घ्यावा, वाक्यातील सब्जेक्ट हा म्हणजेच कर्ता घ्यावा व शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही, शेवटी प्रश्नचिन्ह द्यावे. हे झाले आपले महत्त्वाचे नियम. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनो, जर वाक्याची सुरुवात आय ॲमने झाली असेल तर question tag, हे ठरलेले नियम आहेत विद्यार्थ्यांनो, तुम्ही कुठेही गेलात तर बदलणारे नाहीत. जर वाक्याची सुरुवात आय ॲमने झाली असेल, आय ॲमने झाली असेल, आय ॲमने झाली असेल तर question tag aren't I असा करतात, अरंट I असा करतात. त्याच्यानंतर बघा, जर वाक्याची सुरुवात I am नॉटने झाली असेल, I am नॉटने झाली असेल, I am नॉटने झाली असेल तर question tag am I असा होतो, एम I असा होतो. त्यानंतर विद्यार्थ्यांनो पुढचा नियम आहे बघा विद्यार्थ्यांनो, जर वाक्याची सुरुवात let us किंवा लेट्सने झाली असेल तर याचा question tag हा शाल we असा करतात. वाक्याची सुरुवात जर लेट्स किंवा let असने झाली असेल तर question tag हा शाल we असा करतात. त्याच्यानंतरचा नियम आहे बघा, जर वाक्याची सुरुवात let मीने झाली असेल, जर वाक्याची सुरुवात let मीने झाली तर question tag तर question tag हा शाल I असा करतात, शाल I असा करतात. बघा विद्यार्थ्यांनो, आणि जर वाक्याची सुरुवात फक्त लेटने झाली असेल, हे तीन नियम खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला कन्फ्यूज करणारे आहेत. जर वाक्याची सुरुवात फक्त लेटने झाली असेल तर question tag will you असा होतो. तर question tag will you असा होतो. बघा विद्यार्थ्यांनो, जर वाक्याची सुरुवात लेट असने झाली असेल तर question tag shall we असा होतो. वाक्याची सुरुवात जर लेट मीने झाली असेल तर question tag shall I असा होतो. आणि जर वाक्याची सुरुवात फक्त लेटनी झाली तर question tag will you असा होतो. जर वाक्याची सुरुवात ही आज्ञार्थी वाक्याने झाली असेल किंवा जर दिलेलं वाक्य हे आज्ञार्थी वाक्य असेल तर त्यावेळेला सुद्धा question tag will you असाच होतो. बघा विद्यार्थ्यांनो, शेवटचा नियम आहे, जर वाक्य आज्ञार्थी असेल, मग ते होकारार्थी असो किंवा नकारार्थी असो, जर वाक्य आज्ञार्थी असेल, आता आज्ञार्थी वाक्य ओळखायचं कसं, हां, हे पण खूप महत्त्वाचं आहे बरं का. जर वाक्य आज्ञार्थी असेल तर त्याचा question tag हा will you असाच होतो. तर question tag will you असा होतो. बघा विद्यार्थ्यांनो, question tag काय होतो? Will you असा होतो. आता आज्ञार्थी वाक्य ओळखायचं कसं? तर ज्या वाक्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाच्या पहिल्या रूपाने झालेली असते तर ते वाक्य म्हणजे आज्ञार्थी वाक्य असतं. तर विद्यार्थ्यांनो, हे नियम जर तुम्ही लर्न केले, पाठांतर चांगल्या प्रकारे केले तर तुमचा question tag कधीही चुकणार नाही. तर या नियमावरून काही आपण उदाहरणं सोडवणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आपण काही त्या दिलेल्या नियमावर आधारित काही आपण हे एक्झाम्पल्स बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, वाक्य दिलेलं आहे I am a teacher. आपल्या question tagचा पहिला नियम काय आहे? दिलेलं वाक्य जसंच्या तसं लिहून घ्या, I am a teacher. दुसरा नियम काय आहे? वाक्यातील पूर्णविराम काढायचा आहे आणि तिथं स्वल्पविराम द्यायचा आहे. आता मला सांगा, दिलेलं वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे का नकारार्थी आहे? तर हे वाक्य होकारार्थी आहे. नकारार्थी वाक्यामध्ये no, not, nothing, never, nobody असे शब्द नकारदर्शक शब्द आलेले असतात, त्यावेळेला ते वाक्य नकारार्थी आहे हे लक्षात ठेवायचं. तर हे दिलेलं वाक्य होकारार्थी आहे, I am a teacher. आता मी अगोदरच सांगितलं होतं की ज्या वाक्याची सुरुवात आय ॲमने झालेली असते त्याचा question tag काय होतो? Aren't I. तर मग I am a teacher, aren't I.
Aren't I. Aren't म्हणजे आपण इथं नकार दर्शवलेला आहे. आपलं वाक्य होकारार्थी होतं, आपण हे वाक्य नकारार्थी केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, I am not police. Not police म्हणजे दिलेलं वाक्य कसं आहे? नकारार्थी आहे. तर हे वाक्य आपल्याला होकारार्थी बनवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, प्रथम पहिला नियम आहे आपला, वाक्य जसंच्या तसं लिहून घ्यायचं आहे. I am not police, वाक्यातील पूर्णविराम काढायचा आहे आणि स्वल्पविराम द्यायचा आहे. वाक्यामध्ये नकारदर्शक शब्द आलेला आहे, नकार दर्शवलेला आहे. ज्या वाक्याची सुरुवात I am नॉटने झालेली असेल त्याचा question tag हा एम आय असा होतो आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर बघा, she makes a kite. बापरे, दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदच आलेलं नाही. मग आता काय करायचं विद्यार्थ्यांनो, ज्या वेळेला दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद येत नाही त्यावेळेला आपल्याला टू डूची do, did आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरायची आहेत. आता मला सांगा, तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता आलेला आहे शी, त्यामुळं सहाय्यकारी क्रियापदाला यस हे प्रत्यय लागलेला आहे आणि ज्या वेळेला सहाय्यकारी क्रियापदाला यस किंवा ES प्रत्यय लागतो त्यावेळेला आपल्याला टू डूच्या सहाय्यकारी क्रियापदामधील डज हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. टू डूची सहाय्यकारी क्रियापद आहेत do, did आणि डज. तर डज हे कधी घ्यायचं? ज्या वेळेला मेन व्हर्बला यस किंवा ES प्रत्यय लागलेला असतो त्यावेळेला. वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे. मग प्रथम दिलेलं वाक्य जसंच्या तसं लिहून घ्या. She makes a kite. वाक्यातील पूर्णविराम काढा, स्वल्पविराम द्या. सहाय्यकारी क्रियापदाला यस किंवा ES प्रत्यय लागला असेल तर आपल्याला डज हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, म्हणून आपण इथं डज हे सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत. पण वाक्य आपलं होकारार्थी आहे म्हणून आपला question tag हा नकारदर्शक होणार आहे, डझंट. आणि मग वाक्यातील सब्जेक्ट घेणार आहोत शी आणि शेवटी question mark. She makes a kite doesn't she असा आपला question tag होतोय. दुसरा आहे ओपन the door. आता विद्यार्थ्यांनो, ओपन the door हे वाक्य कसं आहे? आज्ञार्थी वाक्य आहे. तर ओपन the door, आणि मी सांगितलं होतं की आज्ञार्थी वाक्याचा question tag काय होतो? Will you. Correct आहे. Open the door, open the door स्वल्पविराम will you. आणि आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं आहे? ज्या वाक्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाच्या सॉरी मेन व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मने झालेली असती ते वाक्य हे आज्ञार्थी वाक्य असतं. आता let me do this, let me do this. मी सांगितलं होतं विद्यार्थ्यांनो, ज्या वाक्याची सुरुवात let मी ने झालेली असते त्याचा question tag काय होतो? शाल I. तर बघा विद्यार्थ्यांनो, let me do this, let me Let me do this, comma द्या आणि शाल I. विद्यार्थ्यांनो, ज्या वाक्याची सुरुवात लेट मीने झालेली असते त्याचा question tag shall I होतो. ज्या वाक्याची सुरुवात लेट असने झालेली असते त्या वाक्याचा question tag shall we होतो. आणि ज्या वाक्याची सुरुवात फक्त लेटनी झालेली असते त्याचा question tag हा will you असा होतो. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीचा हा question tag तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि आणखीन तुम्हाला question tagबद्दल काही शंका असतील तर त्या शंका तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच विचारा, त्याची उत्तरं मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि कुठला टॉपिक तुम्हाला इंग्रजीमधला अवघड वाटतोय ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्याची व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड करणार आहे. तर भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.